कोल्हापुरातील वारणा मिलिटरी स्कूलच्या अकरा एकर मैदानावरती छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य रांगोळी साकारली जात असून या रांगोळीचा जागतिक विक्रम होणार आहे. कोल्हापूरच्या स्वराज्य युवा प्रतिष्ठान आणि ताराराणी ब्रिगेड यांच्या वतीने ही रांगोळी साकारली जाणार आहे. शिवछत्रपतींची उभी प्रतिमा रांगोळीच्या स्वरूपात साकारण्यासाठी पस्तीस टन रांगोळी लागणार असून या रांगोळीचं संकलन लोकवर्गणीतून केलं जात आहे. पाच जानेवारीपासून सुरू झालेलं हे रांगोळीचं काम बारा जानेवारीला राजमाता जिजाऊंच्या जयंती दिनी लोकांना पाहण्यासाठी खुलं केलं जाणार आहे, अशी माहिती आमदार विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं असणारं जे दैवत आहे, त्यांच्या रांगोळीच्या रूपानं जागतिक विक्रम नोंदवणं असा हा एक आगळा वेगळा उपक्रम सगळ्या शिवप्रेमींच्यासाठी, Maharashtra साठी एक मोठा ऐतिहासिक आनंदाचा आणि अभिमानाचा असा क्षण खरं तर संपन्न होणारा हा उपक्रम आहे. ह्याच्या अगोदरचं जे मला वाटते वर्ल्ड रेकॉर्ड मोठ्या रांगोळीचं जे झालं ते मिर्झापूरमध्ये मला वाटते ई व्ही एम मशीनची प्रतिकृती त्या माध्यमातून ते रेकॉर्ड करायचा प्रयत्न झाला आणि ती रांगोळी मला वाटते तीन लाख ऐंशी हजार स्क्वेअर फुटाच्या दरम्यान त्या ठिकाणी ती रांगोळी साकारली गेली होती. आज मला वाटते हे पाच लाख स्क्वेअर फुटापेक्षा जास्त किंवा एक्झॅक्ट सांगायचं झालं तर किती चार लाख ऐंशी हां चार लाख पंचावन्न हजार स्क्वेअर फुटाच्या दरम्यान आताची ही रांगोळी वारणानगरमध्ये ह्या ठिकाणी संपन्न होते.
चार लाख ऐंशी. पंचावन्न हजार.